हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्व? मस्तच असाल. दिवाळीमध्ये एकदम गुंग. आणि सर्वात आधी तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आता माझा व्हिडिओ तर जरा लेट येईल किंवा लवकर येऊ शकते, पण कदाचित लक्ष्मीपूजन झाल्यावर तर नक्की हा व्हिडिओ तुम्हाला येईल. तर तुम्ही पण सर्वांनी मस्त छान अशी शॉपिंग केली असेल. मी पण मस्तपैकी साड्यांची <laughs> शॉपिंग केली. तर मी आता तुम्हाला आधी माझी दिवाळीची साड्यांची शॉपिंग दाखवणार आहे. तर या बघा माझ्या साड्या. तशा मी ह्या साड्या ना गिफ्ट देण्यासाठी घेतल्या, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर ही आहे कांजीवरम सिल्क. हिचा छान धुपचा कलर आहे, आकाशी कलर, त्याच्यात छान थोडा मेहंदी कलर येते. आणि हे बघा, मस्त काठा आहे हिचे जांभळ्या कलरचे. आणि हा असा पदर येतो, हा पदर आहे आणि हा ब्लाऊज पीस आहे. हा ब्लाऊज पीस आहे असा कॉन्ट्रास्टमध्ये दिलेला आहे, पण कलर खूप सुंदर आहे ह्या साडीचा. आता ह्या सगळ्या साड्या मी तुम्हाला का बरं दाखवते, कारण मला ह्या साड्या म्हणजे माझ्या जवळच्याच नातेवाईकांना द्यायच्या आहे. आता नातेवाईक म्हणण्यापेक्षा माझ्या बहिणीसाठीच मी घेतलेल्या आहे ह्या साड्या. म्हटलं चला, आता मागच्या वर्षी पण त्यांना काहीच नाही घेतलं, तर म्हटलं चला आता यावर्षी आपण दिवाळीसाठी त्यांना साड्या घेऊ. अशा आम्ही एकमेकींना घेत राहतो. आणि ही आहे दुसरी, कोणता कलर म्हणते ना याला? काय?
मजेंटा.
मजेंटा. हां, हा पण छान म्हणजे राणी कलरच येतो, पण असा एकदम डार्क राणी कलर नाही आहे हा. आणि ही आहे बनारसी सिल्क. ही आहे बनारसी सिल्क साडी. ही आता दाखवली ती कांजीवरम सिल्क आहे आणि ही बनारसी सिल्क आहे. आणि ह्याच्यामध्ये ना ब्लाऊज आहे ना असा ग्रीन कलरचा आलेला आहे. आणि याला हा आहे पदर, याला पदराला आहे ना छान असे गोंदे वगैरे दिलेले आहे. आणि हा आहे ब्लाऊज पीस. हे बघा, हा ग्रीनमध्ये ना, हा ग्रीनमध्ये असा ब्लाऊज पीस दिलेला आहे. छान म्हणजे राणी कलर आणि ग्रीन कलरचं मस्त कॉम्बिनेशन आहे. खूप सुंदर साडी आहे आणि कापड पण इतका मस्त आहे, खूपच सुंदर दिसते कलर. आणि ही आहे एक येल्लो कलरची. येल्लो कलर म्हणजे हळद नसते का, हळद्या पिवळ्या कलर म्हणते याला. ही पण बनारसी सिल्कच आहे, पण याला थोडे मेहंदी कलरचा पदर दिलेला आहे. हा बघा, हा मेहंदी कलरचा पदर आहे आणि याला पण असा ब्लाऊज दिलेला आहे, हा मेहंदी कलरचा. ही पण छान साडी आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवते <laughs> मी माझ्यासाठी घरी घेतलेली दिवाळीसाठी साडी. पण मला काही ही लक्ष्मीपूजनाला घालता येणार नाही, कारण की हिच्यावरचं ब्लाऊज वगैरे काही तयार नाही आहे, काढून आणलं फक्त साडीमधून.
आणि मी घेतली ही साऊथ सिल्क साडी, म्हणजे जी रेखा हिरोईन <laughs> साड्या घालत असते, जी साडी घालते ती, तशामधला हा प्रकार आहे असा दुकानदार म्हणत होता. याला म्हणतात साऊथ सिल्क. आणि कलर इतका सुंदर आहे आणि याचे काठं वगैरे जवळून दाखव. हे बघा, ह्या काठावर आहे ना असं गोल्डन छान मस्त वर्क केलेलं आहे. आणि असा हलकासा पोपटी कलर म्हणतात ना याला, पोपटी पण नाही, वेगळाच येते कलर. आणि हा बघा, हा असा सुंदरसा असा पदर आणि ही अशी पूर्ण असे बुट्टे बुट्टे येते याला. आणि पण हे काठं ना खूपच सुंदर आहे, गोल्डन वर्कमध्ये आहे काठं. आणि हा आहे त्याच्यावरचा ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस मी काढून आणला, पण आता एवढा लवकर टेलर काही शिवून देणार नाही, म्हणून आता ही नंतर कधीतरी घालावं लागेल. हा बघा, हा ब्लाऊज पीस. आणि हे असं बाह्यावर येईल हे असं. असं छान आहे या साडीचा कलर, म्हणजे सावळ्या माणसाच्या अंगावर छान दिसतो. तर अशी आहे ही दिवाळीची शॉपिंग. आणि मुलींना पण सगळ्यांनाच कपडे घेतले मी, कारण नीरूला अक्षित लावतात सगळे, भाऊबीज आहे ना आता, तर सगळ्यांनाच मी कपडे घेतले. पण ते कपडे आता नाही दाखवत मी, जेव्हा गिफ्ट देईल ना तेव्हा मग व्हिडिओ बनवेल, तेव्हा त्याच्यामध्ये तुम्हाला मी मुलींचे कपडे दाखवेल. तर साड्या, ए थांब दादा. तर आता साड्यांची शॉपिंग दाखवली आणि आता मी धनतेरसच्या दिवशी काय केलं, काय घेतलं घरी, ते दाखवते तुम्हाला. आता बरेच जण मोठमोठ्या वस्तू घेतात, सोनं घेतात, पण यावेळेस माझ्याकडे काही तेवढं बजेट नव्हतं, कारण का माझं घरी मंदिराचं वगैरे काम झालं, तर माझे त्याच्यातच 50-60 हजार गेले. मागच्या वर्षी मी फ्रीज घेतली, तर म्हटलं आता यावर्षी काय घ्यावं, धनतेरसच्या दिवशी घेतात नवीन वस्तू. तर मी ही छान मस्त स्टीलची कढई घेतली, माझ्याकडे ते जुनी कढई आहे. तर हिच्यामध्ये जास्त तेल पण नाही लागत आणि खूप कमी आचेवर करायचं, खूप छान तळणही होते आणि भाजी पण बनते याच्यात. आणि ही स्टेनलेस स्टीलची कढई आहे, खूप हेवी आहे, मस्त जाड आहे ही. आणि एक वस्तू घेतली मी. आता कोणी म्हणाल की काय, माझ्याकडे ना आतापर्यंत इडली पात्रच नव्हतं, म्हणून घरी कधी इडली बनलीच नाही हा. तर हे इडली पात्र प्लस ढोकळा पण बनवता येतो आणि याच्यात मोमोज पण बनतात. आणि आपल्याला आलू वगैरे उकडायचे असले तर ते काय तर स्टीमर पण आहे ना, म्हणजे असं कंबो आहे याचा. तर मी दाखवते तुम्हाला. हे झालं 1100चं आणि ही कढई झाली 800 रुपयाची. तर हे बघा, यावेळेस ना मी म्हणजे छोटी कमी पैशाची शॉपिंग केली. तर हे आहे ना असं कढईसारखं भांडं आहे.
तर ते इडली पात्र आपण साधं जर घेतलं ना तर ते वेगळं राहते, ते नाही का असं जर्मनचं ना असं उंच, तसं नाही आहे हे. हे असं कढईसारखं आहे बघा, असं झाकण. थांब दादू. हे असे भांडे, असे हे दोन भांडे आले. आणि हे बघा, हे कढई पण यूज करू शकतो आपण याला. हे बघा, हे अशी कढई टाईप आहे. आणि हे असे भांडे, थांब दादू, हे असे भांडे ठेवायचे. हे असं वरून झाकण, खाली पाणी टाकायचं आणि सोबतच तर हे स्टीमरसाठी आहे ना, म्हणजे आलू वगैरे याच्यावर किंवा मोमोज वगैरे करायचे, तर मी काही मोमोज वगैरे अजूनपर्यंत केले नाही. हे स्टीमर पण होते. आणि हे ढोकळा पात्र आहे का हे? हे आहे ढोकळा पात्र.
हो.
ढोकळा वगैरे बनवायचा असला तर ह्या प्लेटी आहे. हां, बरोबर आहे. ह्या दोन प्लेटी ढोकळ्यासाठी आहे ह्या. आणि हे आहे मोमोज किंवा आपल्याला बटाटे वगैरे उकडायचे असले तर त्याच्यासाठी हे आहे. असं खाली पाणी टाकायचं याच्यामध्ये. याच्यामध्ये असं पाणी टाकायचं आणि हे असं ठेवायचं आणि वर बटाटे वगैरे ठेवून असं लावून द्यायचं. खूप लवकर उकडून येतात म्हणे, असा दुकानदार सांगत होता. पाहू आता कितपत चांगलं निघते, पण छान आहे, आकार मस्त आहे याचा, असा छान कढईसारखा सुंदर आकार वाटतो. तर यावेळेस मी अशी छोटीशी शॉपिंग केली धनतेरसला. हो. झालं ना? तर हे बघा, आता परत शॉपिंग झालेली आहे दिवाळीची. आणि हे काय नवीन काय?
कॅडबिल.
कॅडबिल मॉल लागला आपल्या वर्धेमध्ये आहे ना, नवीनच लागला. तर तिथून पॅन्ट शर्टची शॉपिंग झाली. <laughs> पण मॉलमध्ये इतकं महागाचं असते. हे शर्ट 1800चं, 1800चं प्युअर कॉटन. आणि पॅन्ट कुठं गेला याचा? पॅन्ट बरोबर करासाठी मॉलमध्येच आहे. पण हे जस्ट आता नवीन लागलं आहे ना?
नाही, झालं ना एक वर्ष.
एक वर्ष झालं का? मला आता अजूनही दिसलं नाही. आणि खरंच मॉल म्हणतो पण इतके महागडे कपडे मिळतात, त्याच्यापेक्षा ना साध्या दुकानातून घेतले तरी परवडते. आणि बघा, जवळपास हे 2000चं शर्ट. आणि पॅन्ट कितीचा झाला?
पॅन्ट आहे तेवढंच, ते 3000चा.
पॅन्ट 3000चा आणि शर्ट 2000चं, हा म्हणजे 5000ची एकट्याची शॉपिंग. आणि माझी साडी मी आता दाखवली ती फक्त 2300ची.
सांगा, आपण घरचे कामं एवढे करतो तरी आपल्याला कमी पैशाची शॉपिंग. हे बघा, असं असते. चला, दिवाळी आहे आता आणि मॉल म्हटलं तर तसं महागड्याच वस्तू मिळते, म्हणून मी मॉलमध्ये जात नाही कधी. एवढे काही खूप अट्रॅक्टिव्ह कपडे नाही राहत, ते किंमतच खूप घेतात.
दोन पॅन्ट, एक शर्ट.
टाका. पण मॉलवाल्यांनी एका ड्रेसवर एक पॅन्ट फ्री दिला म्हणते, म्हणजे शॉपिंग झाली 6,000ची. 6,000ची. मग 6,000ची, मग फ्री कसा पडला तो?
ड्रेसवर दोन एक फ्री झाला ना.
फ्री कसा पडला?
त्याची किंमत
3,000चा पॅन्ट एक.
हो.
3,000.
डायरेक्ट शर्टाची किंमत पाहिजे ना किती?
किती आहे?
3100 आहे ना.
किती?
3100 किंमत.
3100?
हो.
म्हणजे 3,000चं शर्ट आणि 3,000चा तो पॅन्ट.
हो. पॅन्ट.
म्हणजे असे 6,000. हे काही नाही, बरोबर तो माल हे 3,000चं शर्ट तरी वाटते का मला? तर याच्यात आपले दोन शर्ट चांगले होत होते हजार हजार रुपयाचे किंवा तीन शर्ट हजार हजार रुपयाचे, तीन शर्ट 3,000चे, तीन शर्ट.
काय आहे इथे ही किंमत हे आहे ना?
हो, हे बघा, 3,000चं शर्ट. हा, किती मॉलवाले लुटते.
100%
आणि 3,000चा पॅन्ट. काही नाही, हे 2,000चं शर्ट असन आणि त्याच्यावर किंवा 1,500चं आणि त्याच्यावर त्या पॅन्टची किंमत काढली आणि दिवाळी निमित्त फ्री कपडे पॅन्ट दिला म्हणून दिवाळी झाली. असं असते मॉल, म्हणून मी मॉलमध्ये कधीच कपडे घेत नाही. तर चला मैत्रिणींनो, असा होता आजचा व्लॉग आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye.